स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. पळसदरी ग्रामपंचायत हद्दीतील वर्णे येथील कल्पतरू या गृहप्रकल्पाच्या मनमानी आणि दंडुकशाहीला पाठीशी घालणारे कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या विरोधात वीस फेब्रुवारी रोजी कर्जत पोलीस ठाण्याच्या पायरीवर झोपून माजी आमदार तथा भाजप नेते सुरेश लाड यांनी उपोषण करत ठिय्या आंदोलन सुरू केलं होतं. अखेर लाड यांच्या या भूमिकेवर प्रशासनाला नमतं घ्यावं लागलं असून प्रांत अधिकारी यांच्या लेखी आश्वासनावर लाड यांनी मध्यरात्री आपलं उपोषण मागे घेतलंय. यासाठी भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांचे अधिकाऱ्यांना फोन देखील गेले होते. पळसदरी ग्रामपंचायत हद्दीतील वर्णे येथील कल्पतरू या गृहप्रकल्प कंपनीनं लगतच्या शेतकऱ्यांना विचारात न घेता आणि भूसर्वे न करता दादागिरी आणि दंडुकशाही वापरून सीमाबंदी करण्याचा प्रयत्न सुरू केला होता. त्यातील स्थानिक अपंग शेतकरी पांडुरंग शिर्के यांनी त्याला विरोध केला असता सदर शेतकऱ्याला दमदाटी आणि धमकी देण्यात आल्याचा आरोप शिर्के यांनी केला होता. याबाबत सदर शेतकरी यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली असता पोलिसांकडून त्यांना सहकार्य न मिळाल्यानं अखेर हतबल झालेला शेतकरी यांनी माजी आमदार सुरेश लाड यांच्याकडे धाव घेतली. सदर घटनेचं गांभीर्य पाहून माजी आमदार लाड थेट कर्जत पोलीस ठाण्यात पोहोचले आणि शेतकऱ्याला न्याय मिळावा यासाठी त्यांनी काल सकाळपासून पोलीस ठाण्याच्या पायरीवर झोपून आंदोलन सुरू केलं. सायंकाळी सहाय्यक पोलीस अधीक्षक अभिजित शिवतरे यांनी माजी आमदार सुरेश लाड यांची भेट घेतली आणि चर्चा करून आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. परंतु जोपर्यंत वरिष्ठांकडून लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत लाड यांनी आपलं आंदोलन सुरूच ठेवलं. दरम्यान यावेळी कर्जत प्रांत अधिकारी सपकाळ यांनी देखील रात्री उशिरा आंदोलनकर्ते लाड यांची भेट घेत जिल्हा कलेक्टर यांच्याशी फोनवर चर्चा करून दुसऱ्या दिवशी तोडगा काढू म्हणून आश्वासित केलं होतं. परंतु पोलीस ठाण्यात जमलेल्या लाड समर्थकांनी जमाव करत वरिष्ठ अधिकाऱ्यांना तक्रार केली. पक्षश्रेष्ठींसोबत संपर्क साधला होता. अखेर आंदोलनाची दखल राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांना तात्काळ सूचना केल्यानं प्रांत अधिकारी यांनी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास लाड यांचे मागणीचे पत्रक हाती दिले.
या पत्रात त्यांनी स्पष्ट केलं की जिल्हाधिकारी, अधीक्षक भू अभिलेख रायगड आणि कंपनी प्रशासनातील संपर्क अधिकारी श्री चोरगे यांच्यासोबत चर्चा झाली आहे. त्यानुसार शेतकऱ्यांनी तात्काळ भू अभिलेख खात्याकडे मोजणीसाठी अर्ज करावा आणि दोन दिवसात मोजणी शुल्क भरावं. त्यानंतर विशेष बाब म्हणून संबंधित जमिनीची मोजणी तातडीनं करण्यात येईल. मोजणी पूर्ण होईपर्यंत कंपनीला संबंधित शेतकऱ्याच्या जमिनीवर कंपाऊंड वॉलचं बांधकाम न करण्याच्या स्पष्ट सूचना देण्यात आल्या असून याबाबत पोलीस प्रशासनालाही निर्देश देण्यात आलेत, असे लेखी आश्वासन प्रांत अधिकाऱ्यांनी माजी आमदार सुरेश लाड यांना दिल्यानंतर सदर आंदोलन मागे घेण्यात आलं. एकूणच माजी आमदार सुरेश लाड यांनी शेतकरी यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना मिळवून दिलेला न्याय यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.